तुझा माझा ग भाऊपणा, भाऊ पण्याला काय देऊन, भाऊ ग पण्याला काय देऊन, भाऊ पण्याला काय देऊन, भाऊ पण्याला काय देऊन. माझे सीनचे गडणी एक ग लवंग दोघी खाऊन, एक लवंग दोघी खाऊन. तुझा माझा ग भाऊपणा बाई दुधाच्या पाण्यावनी, एवढा ग दुधाच्या पाण्यावनी, एवढा दुधाच्या पाण्यावनी. बाई दुधाच्या पाण्यावनी, का ग बोला ना पहिल्यावनी, का ग तू बोला ना पहिल्यावनी. तुझा माझा ग भाऊपणा कोणी काल गविल्या साळी, कोणी ग कालविल्या साळी, कोणी काल गविल्या साळी, कोणी काल गविल्या साळीन, का ग वरजिली माझी आळीन, का ग तू वरजिली माझी आळीन. कोणी काल गविल्या साळी माझे सीनचे घडणी, का ग वरजिली माझी आळीन. तुझा माझा ग भाऊपणा कोणी काल गविल मिटन, कोणी ग कालविल मिटन, कोणी काल गविल मिटन, कोणी काल गविल मिटन. सोड ग आबोला बोल मिटन, सोड आबोला बोल मिटन. कोणी काल गविल मिटन माझे सीनचे घडणीन, सोड ग आबोला बोल मिटन, सोड आबोला बोल मिटन. तुझा माझा ग भाऊपणा कोणी काल गविल तिळ, कोणी ग कालविल तिळन, कोणी काल गविल तिळन, कोणी कालविल तिळन. आबुगल्यात गेला इळण, आबोल्यात ग गेला इळण. कोणी काल गविल तिळ माझे सीनचे घडणी, आबुगल्यात गेला इळण, आबोल्यात ग गेला इळण, आबुगल्यात गेला इळण.